अतिशय सुंदर. अलीकडे उंबरगावकरांचा रायफलमध्ये संग्राम आणि शाहीर आणि त्याच्या पड्याल वाडगे आणि घोट पळाला. सुंदर अशी लढत झाली, निकाल झाला कॅमेऱ्यामध्ये कैद. सेमी 4चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. सेमी फायनल 4चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. 1 वरती श्री बाळवासन संग्राम सर्जा AK-47 सुंदर ग्रुप देगाव. 2 वरती स्वराजवीर जाधव कालगाव. 3 वरती आई नीलमताई निलावताई प्रसन्न निसर्ग यादव आरवी. 4 वरती कैलासवासी रुद्रा फॅन्स क्लब वडी यांचा दुसरा किंग पुष्पा वसंत बाळवासन कैलास ठोंबरे उंबरगाव तारगाव. 5 वरती अनिल शिंदे जाखनगाव. 6 वरती अथर्व जगताप बारामती. 7 वरती खंडोसन कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध मळिकवाडी आणि 8 वरती नागेश्वर चंद्ररेखा फार्म माळेगाव. हा दुसरा 4. सेमी फायनल 3चा निकाल, 3चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली सेमी फायनल 3 मध्ये. त्यामध्ये पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सरकार ग्रुप लेंगरे 42-42 आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी ज्योतिर्निवासन ईशान्य अनिकेत जगदाई सागर फौजी फडतरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. जितेंद्र दादा देशमुख, विनायक दादा देशमुख 42-42 सरकार लेंगरेकरांच्या या ठिकाणी वाडग्या पळाला त्या जोडी.